नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं शिवतेज नॉलेज अकॅडमी या युट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण अपूर्णांकावरील काही उदाहरणं बघितली होते. आज आपण परत अपूर्णांक काही महत्वाची उदाहरणं आपण बघणार आहोत. पहिलं उदाहरण अशा प्रकारे आहे, समान छेद असलेल्या अपूर्णांकाचे अंश अनुक्रमे आठ, वीस, चोवीस आहे, त्या सर्वांचा छेद किती असावा म्हणजे तिन्ही अपूर्णांकाची बेरीज चार येईल. काय म्हटलं आपल्याला? समान छेद, छेद कसे आहे? समान आहे. आपल्याला काय दिलं आहे? अंश दिलेले आहे. अंश अंश समान छेद असलेल्या अपूर्णांकाचे अंश दिलेले आहे. आपल्याला छेद काढायचे आहे, समान छेद आहे, छेद कसे आहे? समान सांगितले आपल्याला. त्याची बेरीज किती सांगितली आहे? चार. मग आपल्याला छेद माहित नाही तर आपल्याला काय करावं लागेल? छेद आपण एक्स म्हणू, छेद काय म्हणू? एक्स. छेद आपण एक्स म्हणू. मग बघा इकडे विद्यार्थी मित्रांनो, आठ एक्स काय म्हटलंय? बेरीज. समान छेद असलेल्या अपूर्णांक समान छेद असलेल्या अपूर्णांकाचे बेरीज किती म्हटलंय? चार म्हटलंय. बेरीज लक्षात ठेवा. काय म्हटलंय? बेरीज म्हटलंय. वजाबाकी म्हटलंय का? नाही. मग आपल्याला काय करावं लागेल? बेरीज. सिंपल लक्षात ठेवा, बेरीज करायची आहे. आठ एक्स वीस एक्स अधिक चोवीस एक्स बरोबर किती म्हटलंय? बेरीज किती येणार? चार. आपल्याला छेद विचारलाय, समान छेद दिलेला आहे, समान छेद दिले आपण. समान छेद असल्यास बेरीज कशी करतो आपण? छेद जसा तसा आपण लिहून घेतो, बरोबर आहे? छेद आपण जसा तसा लिहून घेतो. अंशाची बेरीज करतो आठ अधिक वीस अधिक चोवीस बरोबर चार. किती आलं यांची बेरीज? आठ अधिक वीस अठ्ठावीस, अठ्ठावीस अधिक चोवीस किती येणार? अठ्ठावीस अधिक चोवीस बघा, आठ अधिक वीस अठ्ठावीस, अठ्ठावीस अधिक चोवीस किती होणार? आठ चार बारा, बावन्न. किती येणार? बावन्न. बावन्न छेद एक्स बरोबर काय आलं? चार. किती आलं? बावन्न छेद एक्स बरोबर चार. मग काय आलं? हा इकडे भागाकार आहे, इकडे गुणाकार जाणार आणि चार इकडे काय येणार? भागाकार येणार. बघा बावन्न एक्स बरोबर काय होणार? एक्स बरोबर बावन्न भागेला चार. काय आलं मग विद्यार्थी मित्रांनो? एक्स बरोबर बावन्न भागेला चार. मग काय एक्स बरोबर किती येणार? चार ने बावन्न भाग जातो काय? बघा चारला बावन्नला चार ने भाग जातो काय? चार एक चार, किती राहिला एक, चार त्रिक बारा, किती आलं? तेरा. किती आलं? ते तेर चौक तेर चौक बावन्न, चार तेरा किती येणार? बावन्न. तर किती आलं? तेरा. म्हणून आपला छेद कोणता येणार? काय विचार आपल्या छेद किती असावा? छेद किती म्हटलं आहे? छेद किती असणार? तेरा. छेद समान म्हटलं आहे, छेद किती येणार? तेरा. ठीक आहे, समजलं का तुम्हाला? बघा आता त्या पद्धतीने दुसरं उदाहरण आपण बघणार आहे. बघा एकदा, एका पुस्तकाच्या एकूण पंच्याहत्तर पानांपैकी सातशे पंचवीस भाग पाने वाचून झाली तर किती पाने वाचायची राहिली असा प्रश्न आहे आपल्याला. बघा एका पुस्तकाला किती? पंच्याहत्तर पाने. किती पान दिले आहे? पंच्याहत्तर पाने एका पुस्तकाचे. किती किती भागापैकी? सातशे पंचवीस.
किती पाने, किती भाग वाचून झाले? सात छेद पंचवीस पाने वाचून झाले. आपल्याला अपूर्णांकामध्ये दिलाय, आपल्या कसं करायचं आहे? पूर्णांकामध्ये किती पाने वाचून झाली हे आपल्याला पूर्णांकामध्ये काढायचे आहे. आपल्याला एकूण पाने दिले आहे एका पुस्तकात एकूण पाने किती दिले आहे? पंच्याहत्तर. आणि किती वाचून झाली? सात छेद पंचवीस. पण आपल्याला पूर्णांकामध्ये दिलाय, आपल्या कशामध्ये काढायचं आहे? सॉरी, अपूर्णांकात दिलाय, आपल्या कशामध्ये काढायचं आहे? पूर्णांकामध्ये काढायचं आहे. पूर्णांकामध्ये काढायसाठी काय करावं लागेल? पंच्याहत्तर गुणिला सात छेद पंचवीस करावं लागेल, बरोबर आहे? पंचवीस एका पंचवीस, पंचवीस तरी पंच्याहत्तर, तीन गुणिला सात राहिले. किती पाने वाचून झाली? किती पाने वाचून झाले? तीन सात एकवीस पाने वाचून झाली. किती पाने वाचून झाली? एकवीस. आपल्याला काय विचारलं आहे? किती पाने वाचायची राहिली? किती पाने वाचायची राहिली? आपल्या एकूण पाने किती आहे? एकूण पाने आहे पंच्याहत्तर. आणि किती पाने वाचून झाली? एकवीस. मग काय करावं लागेल? वजाबाकी. काय करावं लागेल आपल्याला? वजाबाकी. पंच्याहत्तर वजा एकवीस, पंच्याहत्तर वजा एकवीस बघा बरं, करा बरं. पाचातून एक गेला चार, सातातून दोन गेले पाच, किती राहिले? चौपन्न. किती राहिले? चौपन्न. किती पाने वाचायची राहिली? चौपन्न पाने. बघा, चौपन्न पाने वाचायची राहिली. हे आपलं उत्तर आहे. कळलं का विद्यार्थी मित्रांनो? ठीक आहे. अशाच प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.